आज आपण गव्हाच्या पिठापासून स्नॅक्सचा एक पारंपरिक पदार्थ तयार करणार आहोत. चला तर मग Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. हे पीठ जे आहे ते मी चाळून वगैरे घेतलेलं नाही आहे, कारण गव्हाच्या पिठामध्ये कोंडा असतो आणि हा कोंडा आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला असतो. त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. यानंतर 2 मोठे चमचे इथे आपण रवा वापरणार आहोत, तर शक्यतो बारीक रवा असेल तर वापरा. यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा मी खसखस घेतलेली आहे आणि इथे मी अर्धा चमचा बडीसोप जो आहे तो कुटून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर सुंठ असेल तर सुंठ देखील तुम्ही इथे वापरू शकता, त्यामुळे हा पदार्थ एकदम टेस्टी तयार होतो. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला मोहन तयार करायचं आहे, तर 2 पळी तेल मी इथे घेतलेलं आहे, म्हणजे 4 टेबलस्पून हे तेल आहे. हे आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता ह्या तेलाचं मोहन जे आहे ते आपल्याला ह्या पिठामध्ये घालायचं आहे. आता यामुळे आपला हा पदार्थ जो आहे तो चांगला मस्त खुसखुशीत व्हायला मदत होईल. तेल गरम आहे त्यामुळे चमच्यानेच ह्याला हलवून घ्यायचं आणि त्यानंतर हाताने व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चोळून चोळून हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व मोहन सर्व पिठाला व्यवस्थित लागेल. यानंतर ह्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मोहन व्यवस्थित आहे किंवा नाही त्यासाठी ही मुठ्ठी तयार करून बघायची, तर बघा मस्त अशी मुठ्ठी तयार होते, म्हणजे हे मोहन व्यवस्थित आपण घातलेलं आहे. आता यामध्ये आपण वापरणार आहोत गूळ, तर इथे मी त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक करून घ्यायचा आणि आता ह्यामध्ये त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी घालायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला गॅसवर ठेवून गूळ जो आहे तो विरघळवून घ्यायचा आहे. तर इथे मी गॅसवर ठेवलेला आहे आणि गूळ फक्त आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे, ह्याचा पाक वगैरे तयार करायचा नाहीये. तर इथे बघा गूळ जो आहे तो व्यवस्थित विरघळलेला आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि हे आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता इथे गुळाचं पाणी जे आहे ते पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून हे आपल्याला पाणी ह्या पिठामध्ये घालायचं आहे आणि पीठ आपल्याला व्यवस्थित घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर गाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये काही कचरा असेल तर तो निघून जाईल. आता पुन्हा आपण ह्यामध्ये गुळाचं पाणी घालणार आहोत. थोडं थोडं करून गुळाचं पाणी घातल्यामुळे आपल्याला व्यवस्थित अंदाज येईल, नाहीतर मग पीठ सैल होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडं करूनच पाणी घाला. आता या पद्धतीने मी थोडं थोडं करत सर्व पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे. आता पाणी थोडंसं जास्त झालेलं आहे त्यामुळे मी थोडंसं पीठ वाढवून घेणार आहे, त्यामुळे सर्वच पाणी मी घातलेलं आहे कारण ते वाया जाऊ शकतं.
हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता हे थोडंसं सैल झालेलं आहे, त्यामुळे मी ह्यामध्ये थोडंसं पीठ अजून घालणार आहे. तर असं जर पीठ सैल झालं तर मग गव्हाचं पीठ अजून आपण ह्यामध्ये ॲड करायचं. तर अर्धी वाटी गव्हाचं पीठ मी ह्यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे एकूण 2.5 वाटी पीठ मला लागलेलं आहे. आणि आता हा घट्ट गोळा तयार केलेला आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट करायचं. या पद्धतीने मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असं पीठ तयार करायचं. आणि ह्याला झाकून ठेवायचं आहे अर्धा तास, कारण ह्यामध्ये आपण रवा घातला होता. अर्धा तासानंतर हे पीठ बघा रव्याने पाणी शोषून घेतलेलं आहे, त्यामुळे थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर आता ह्याला मी चांगलं मळून घेते आणि ह्याला थोडंसं सैल करून घेते. तर अगदी 1 चमचा मी इथे पाण्याचा हात लावलेला आहे आणि हे पीठ जे आहे ते चांगलं मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे पीठ जास्त सैलही नाही मिळत आणि जास्त घट्टही नाही मिळत असं पीठ तयार झालेलं आहे. आता या पिठाचे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि त्यातला एक गोळा घेतलेला आहे. याला अशा पद्धतीने चांगलं गोल करून घ्यायचं आणि आता ह्याची आपण एक पोळी लाटून घेऊया. उरलेले गोळे जे आहेत ते झाकून ठेवायचे, म्हणजे ते कडक होणार नाहीत. आता ह्याची चांगली एक पोळी लाटून घ्यायची. आता थोडीशी पोळी लाटून झाल्यानंतर वरून ह्याला खसखस लावायची, म्हणजे दिसायला छान दिसतंय. आणि पाठीमागून पण आपल्याला खसखस लावायची, दोन्ही साईडने खसखस लावून घ्यायची. आणि आता ह्याची जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही अशी पोळी तयार करून घ्यायची आहे. आता ह्याची पोळी तयार झाल्यानंतर ह्याला आपण शंकरपाळी कशी तयार करतो तसं आपण कट करून घेणार आहोत, पण शंकरपाळीपेक्षा मी थोडेसे मोठे तुकडे ह्याचे करणार आहे. बघा या पद्धतीने मी असे हे कट करून घेते. तर तुम्हाला ज्या आकारात हवे आहे त्या आकारात तुम्ही ह्याला कट करून घेऊ शकता, लहान मोठे. तर हा आहे पारंपरिक पदार्थ, ह्याचं नाव आहे कापण्या किंवा काही ठिकाणी कापणी पण म्हणतात. तर अतिशय पौष्टिक आणि रुचकर पदार्थ आहे. तर इथे बघा मस्त अशा कापण्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला जर ह्या गोल आकारात हव्या असतील तर अशा पद्धतीने तुम्ही गोल आकार पण देऊन ह्या तयार करून घेऊ शकता. तर या पद्धतीने मी हे तयार करून घेते आहे. बघा मस्त इथे ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत. बिस्किट कसं असतं त्या पद्धतीचं हे तयार होतं. आणि आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेले आहेत. तर आता इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल अगदी बेतातच गरम करायचं, कारण या पदार्थामध्ये गूळ आहे आणि गूळ तेलात टाकल्यानंतर लगेचच करपतो, त्यामुळे रंग त्याचा लगेचच डार्क होतो. त्यामुळे तेल जे आहे ते अगदी बेताचंच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पहा इथे मी ह्या कापण्या ह्यामध्ये घातलेल्या आहेत आणि आता आपण त्याला मस्त असं तळून घेऊया. गॅसची आच जी आहे ती सुद्धा अगदी मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर चांगलं ह्याला खरपूस तळून घ्यायचं आहे.
तर इथे बघा मस्त ह्या कापण्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता ह्याला आपण काढून घेऊया. अगदी स्वादिष्ट हा पदार्थ लागतो. तर इथे आपली ही पहिली बॅच तयार झालेली आहे. ह्याला आपण एका चाळणीत ठेवून देऊया. यानंतर गोल कापण्या ज्या आहेत त्यासुद्धा आपण अशाच पद्धतीने फ्राय करून घेऊया. कापण्या कडक होऊ नयेत म्हणून आपण ह्यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे. शिवाय तेलाचं भरपूर मोहन ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि पीठ तयार करताना ते जास्त कडकही नाही किंवा जास्त सैलही नाही असं पीठ तयार करायचं, म्हणजे कापण्या ज्या आहेत त्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतात, खायला खूप स्वादिष्ट लागतात. आता बघा मस्त अशा ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत. बघा दिसायलाही अगदी सुंदर दिसतात. चला तर मग याच पद्धतीने मी सर्व कापण्या आता तयार करून घेते आहे. इथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर मस्त अशा कापण्या तयार झालेल्या आहेत, अगदी खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. रंगही त्याला खूप छान आलेला आहे, बिलकुल त्या करपलेल्या नाहीयेत. अजूनही ही कापणी जी आहे ती खुसखुशीत आहे, पण जरा गरम आहे, त्यामुळे थंड झाल्यावर त्या अजून छान अशा खुसखुशीत तयार होतात. तर आता बघा तुम्हाला मी ही कापणी जी आहे ती मस्त अशी तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत ह्या कापण्या तयार होतात. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.